नमस्कार विद्यार्थी मित्रांनो मित्रांनो आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण बघतोय महाराष्ट्र लोकसेवा आयोग अर्थात एम पी एस सीची आलेली एक नवीन जाहिरात. जाहिरात क्रमांक एकशे सतरा दोन हजार पंचवीसची ही आहे. महाराष्ट्र गट ब अराजपत्रित सेवा संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार पंचवीस, जिला आपण combine group B pre exam असंही म्हणत असतो. ओके, ग्रुप बीची एक्झाम. आता यामध्ये कोणती पदं येतात, किती पदं आहेत, परीक्षा कधी होते, सगळं तुम्हाला या ठिकाणी आपण सांगणार आहोत. संपूर्ण जाहिरात आणि त्याची पी डी एफ सुद्धा तुम्हाला अभ्यास कट्टा ॲपवर भेटेल. बघा, दोनशे ब्याऐंशी पदांच्या भरतीसाठी ही जाहिरात या ठिकाणी निघते. गट ब ची रविवार दिनांक नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला ही जाहिरात महाराष्ट्रातल्या सदोतीस जिल्हा केंद्रावर घेण्यात येईल असं म्हटलेलं आहे. पदं किती बघा, नऊ नोव्हेंबर म्हणजे आता तुम्ही या ठिकाणी तुमचं समजा एक ऑगस्ट गृहीत धरा, एक ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर आणि नोव्हेंबर, म्हणजे नऊ नोव्हेंबर ते शेवटचे नऊ दिवस तर तुम्ही रिव्हिजनसाठी धरणार. तुमच्याकडे ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर एक नव्वद दिवस प्लस ती वरचे नऊ, शंभर दिवस तुमच्याकडे आहेत या ठिकाणी आतापासून तयारी करायला. म्हणजे बऱ्यापैकी तुम्ही तयारी करू शकतात. थोडाफार अभ्यास आधीचा असेल आणि त्याच्यात चांगलं जर मेहनत घेतली तर तुम्हाला फायदा होईल. सहाय्यक कक्ष अधिकारी गट ब अराजपत्रितची तीन पदं आहेत. खूप कमी पदं या ठिकाणी आहेत, ती मंत्रालयात असतात. त्या ठिकाणी एक अनुसूचित जातीचा आहे आणि इतर दोन अराखीव आहेत, तीन पदं आहेत फक्त. सगळ्यात जास्त पदं आहेत राज्यकर निरीक्षक. आता सध्या मी या पदावर कार्यरत आहे, ज्यास आपण स्टेट टॅक्स इन्स्पेक्टर असं म्हणतो. इंग्लिशमध्ये स्टेट टॅक्स इन्स्पेक्टर किंवा एस टी आय असं सुद्धा त्या पदाला म्हटलं जातं. दोनशे एकोणऐंशी पदं आहेत, चांगली पदं आहेत. मग त्या ठिकाणी अनुसूचित जाती, जमाती, विजा अ, भज ब, भज क, भज ड, इतर मागासवर्ग, विमाप्र, सामाजिक व शैक्षणिक मागासवर्ग, आर्थिक दुर्बल घटक, म्हणजे सगळी पदं जर बघितली तुम्ही तर याच्यात एक गोष्ट लक्षात घ्या, सगळी आरक्षित पदं आहेत. अराखीवला एकही पद नाही, लक्षात घ्यावं लागेल तुम्हाला. अराखीवला एकही पद नाही, सगळी राखीव पदं आहेत. एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणचा आहे. अनाथांना तीन पदं आहेत, दिव्यांगांना अकरा पदं आहेत, लक्षात घ्या. आता फॉर्म सुरू होत आहेत कधीपासून कधीपर्यंत ते एकदा सांगतोय. फॉर्मचा कालावधी जो आहे एक ऑगस्टपासून ते एकवीस ऑगस्टपर्यंत, पुढचे एकवीस दिवस या ठिकाणी हा फॉर्म भरता येणार आहे. शेवटची तारीख जी आहे एकवीस पर्यंत तुम्ही अर्ज भरू शकतात, म्हणजे त्या ठिकाणी शुल्क भरण्याचा अंतिम दिनांक आहे ऑनलाईन चलनाद्वारे नंतर, पण वीस तारखेच्या आधी तुम्ही अर्ज भरून टाकावा असं माझं म्हणणं राहील. पदसंख्या आरक्षणासंदर्भात तुम्ही हे डिटेल वाचून घ्या, यावर मी जास्त बोलत नाही, तुमचा वेळ घेत नाही. पुढे आपण महत्त्वाच्या बाबींकडे जाऊया. खेळाडू आरक्षण आहे या संदर्भात इतर बाबी त्यावर मी स्वतंत्रपणे लेक्चर घेणार आहे. दिव्यांगांचं आरक्षण आहे, त्याच्यानंतर पुढे वयोमर्यादा आहे, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा. वयोमर्यादा किती आहे? राज्यकर अधिकारी, सहाय्यक कक्ष अधिकारी सॉरी आणि राज्यकर निरीक्षक, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी पी एस आयची पदं नाही आहेत. काय या जाहिरातीमध्ये पी एस आयची पदं नाही आहेत. एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला तुमची वयोमर्यादा गणण्यात येणार आहे. कमीत कमी अठरा, कमाल बघा अमागासला अडतीस आणि मागासवर्गीय अनाथ दुर्बल घटकांना त्रेचाळीस, प्राणीप्राप्त खेळां खेळाडूंना त्रेचाळीस त्रेचाळीस आहे, दिव्यांगांना पंचेचाळीस आहे. आता अर्हता काय असते, पात्रता म्हणजे कोण भरू शकते फॉर्म, तर सगळ्यात महत्त्वाचं तुमची पदवी झाली असली पाहिजे. B A, B S C, B com किंवा इतर कोणत्याही शाखेतली पदवी विद्यापीठाची तुमची झालेली असावी, संविधानिक विद्यापीठाची पदवी असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. ओके, किंवा समतुल्य बाबी ज्या आहेत त्या. आता सगळ्यात महत्त्वाचा उमेदवार हे मुद्दा, पदवी परीक्षेला बसलेले उमेदवार या परीक्षेला तात्पुरते पात्र असतील, मात्र पूर्व परीक्षेच्या निकाला आधारे संबंधित संवर्गाकरता घेण्यात येणाऱ्या मुख्य परीक्षेच्या प्रवेशासाठी जे पात्र उमेदवार असतील तेव्हा मात्र तुमचं त्या ठिकाणी पदवी पूर्ण झाली असली पाहिजे. अत्यंत महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी आहे. म्हणजे तुमचं सध्या ग्रॅज्युएशन पूर्ण नाहीये, तुम्ही थर्ड इयरला आहात, सेकंड शेवटच्या वर्षाला आहात, तुम्ही प्री भरू शकता, प्रीचा फॉर्म भरू शकता, पण मेन्सचा फॉर्म जेव्हा तुम्हाला भरायचा आहे तोपर्यंत तुमचा निकाल लागलेला असला पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं निवड प्रक्रिया ती बाब आहे. शंभर गुणांची पूर्वपरीक्षा असणार आहे, मुख्य परीक्षा चारशे गुणांची असणार आहे. ओके, आणि ही जी कंबाईन आहे दोन्हींची एकत्र आहे, मेन्सला दोघांचे पेपर त्या ठिकाणी होतील चारशे गुणांचे. मुख्य परीक्षेला प्रवेश म्हटले, टप्पे जे आहेत, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा इथे हा मुद्दा फार महत्त्वाचा आहे, थोडं नवीन तुमच्यासाठी, नवीन विद्यार्थ्यांसाठी सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला प्रोफाईल तयार करायचा आहे. ओके, तुमचं खातं आधीचं असेल तर तुम्हाला ते अद्ययावत करायचं आहे. सगळ्यात महत्त्वाचा हा तीन नंबरचा मुद्दा, आयोगाच्या ऑनलाईन अर्ज प्रणालीच्या संकेतस्थळावरील उमेदवाराच्या खात्याची केवायसी करण्याकरता आयोगाच्या संकेतस्थळावरील जे प्रसिद्धीपत्रक आहे त्यात विहित कार्यपद्धतीनुसार कार्यवाही पूर्ण करण्याकरता स्वतंत्रपणे कालावधी उपलब्ध करून देण्यात येईल. सदर कालावधीमध्ये खात्याची केवायसी करावी लागेल. हे काय आहे याच्यावर मी एक स्वतंत्रपणे तुम्हाला एक व्हिडिओ लेक्चर त्या ठिकाणी बनवेल, ते बघून घ्या. तुम्ही नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, तुमचा हा विषय क्लिअर होऊन जाईल. कागदपत्र काय अपलोड करायचे बघा, एकतर तुम्ही मागासवर्गीय आहात, आरक्षण घेतायत, कारण सगळं आरक्षणावाल्यांनाच या ठिकाणी जागा आहे, ती पीडीएफ तुम्हाला अपलोड करावी लागेल. मग ते आर्थिक दुर्बल घटक असेल तो पुरावा उपलब्ध करावा लागेल, अपलोड करावा लागेल. वैध नॉन क्रिमिनल दोन हजार पंचवीस सव्वीस साठीचं नॉन क्रिमिनल तुम्हाला या ठिकाणी अपलोड करावं लागेल. हा मुद्दा फार महत्त्वाचा आहे. कधीच दिव्यांग असाल, माजी सैनिक असाल, खेळाडू असाल, तुम्हाला या ठिकाणी आता प्रीला खेळाडूला पडताळणी अहवाल ची पोच पावती सुद्धा चालेल, मेन्सला त्या ठिकाणी पडताळणी अहवाल द्यावा लागेल. अनाथांचं प्रमाणपत्र असेल, अराखी वगैरे या सगळ्यांना अधिवास तर सगळ्यांनाच लागणार आहे. आता ऑनलाईन अर्ज M P S C online dot G O V dot in किंवा M P S C dot G O V dot इनवर तुम्हाला भेटेल. केंद्राची निवड करायची आहे. शुल्क अमागासला तीनशे चौऱ्याण्णव, मागासवर्गीयाला दोनशे चौऱ्याण्णव आहे. ओके, शुल्क भरून ठेवा, लवकर त्या ठिकाणी हे करून टाका, शेवटच्या दिवसापर्यंत थांबू नका, नंतर सर्व्हरचा प्रॉब्लेम होतो, काहीतरी अडचणी येतात पुढे, मग परीक्षेला प्रवेश कसा भेटतो, काय भेटतो त्या बाबी नंतर आपण बघत राहूया. चला, एकोणतीस जुलैची जाहिरात आहे, सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा या ठिकाणी देतो. बघा, काही जण नव्याने अभ्यासाला सुरुवात करत असतील किंवा काहींना बॅच जॉईन करायची असेल तर त्यांच्यासाठी अभ्यास कट्टा नावाचं जे ॲप्लिकेशन आहे, तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देतो. अभ्यास कट्टा ॲपवर नवीन बॅच आपण चालू केली आहे केलेली आहे दोन हजार पंचवीस साठीची गट ब आणि क ची पूर्व परीक्षेची बॅच आहे.
प्री आणि मेनची सुद्धा बॅच आहे, पण ही प्रीची बेसिक बॅच आहे. पुढच्या तीन महिन्यासाठी तुम्हाला ही बॅच अत्यंत उपयुक्त ठरेल. यातून सगळा अभ्यासक्रम बेसिकपासून आपण घेतोय, ॲडव्हान्स सगळ्या गोष्टी घेतोय, झालेले पेपर सुद्धा याच्यामध्ये सगळे भेटणार आहेत. लेक्चर्स भेटतील पुढे भविष्यात, लाईव्ह लेक्चर सुद्धा सुरू होईल. सध्या लाईव्ह प्लस रेकॉर्डेड सेशन या ठिकाणी तुम्हाला अपलोड केलेले असतील. चला, सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. लेक्चर आपल्या मित्रांना शेअर करा. थांबूया, धन्यवाद.